चेक किया? ओके, करू फायनल दादा? ठीक आहे. सर, तुमचं नाव?
माझं नाव मदन नरसिंग शिंदे.
अच्छा.
रिटायर आम्ही आहोत.
हां.
हे पण रिटायर आहेत. हे सगळे रिटायर लोक आहोत.
अच्छा अच्छा, त्यांना पण एक दाखवा त्यांच्या सगळ्याच्या.
हां हां.
मला सांगा सर, या परिसरात तुम्ही किती वर्ष झाले राहताय?
ॲक्च्युली मी पाच वर्ष झालं इकडं आहे, पण रेसिडेन्शियल माझा दोन वर्षाचा आहे.
ओके. अच्छा.
हां.
इथं म्हणजे नॉर्मली कुठले प्रॉब्लेम्स तुम्हाला वाटतं की जास्त नागरिकांसाठी त्रासदायक आहे आणि दुर्लक्षित झालेले आहे?
दुर्लक्षित असे प्रॉब्लेम म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पिण्याचा पा
पाण्याचा प्रॉब्लेम मोठा आहे.
पिण्याचं पाणी आलंच नाही महानगरपालिकेचं.
त्यानंतर रस्ता, इथं रस्त्यावर उडणारी धूळ, प्रचंड वाहतूक, अवजड वाहतूक, विशेषतः
हां. हं.
अवजड
अवजड वाहतूक म्हणजे ज्याला कोणाचंच हे नाही, न नियंत्रण नाही त्याच्यावर, अशा पद्धती हे बघा चाललेले आहेत आता
हे नाही, नियंत्रण नाही.
हं, हं.
हे धूळ
ठीक आहे,
हे असे.
ते आज आता त्यांनी लावले, नाही तर ते वर कुठे लावत नाही.
हां, वर कापडही लावत नाहीत, आयवा जातात मोठमोठे असे.
हो ना.
हां, आयवा, त्यामुळं तो मोठा प्रॉब्लेम आहे.
मोठे आहे पाणी,
मेन धूळ आणि पाणी, धूळ आणि पाणी.
धूळ आणि पाणी,
अच्छा अच्छा, ओके.
धूळ आणि पाणी.
महानगरपालिकेचं पाणी आम्हाला काहीच नाही आत्ता.
अच्छा.
आम्ही बोरचं पाणी वापरतो, त्यामुळे पाणी प्रश्न महत्त्वाचा.
पाणी प्रश्न महत्त्वाचा आहे. गेले पाच वर्ष आमची सोसायटी, ही पाठीमागची आमची सोसायटी आहे, आम्ही टँकर चालू केलेले आहेत उन्हाळ्यामध्ये. दर मार्च महिन्यामध्ये आमच्याकडे टँकर चालू होतो. दिवसाला आम्ही दहा ते पंधरा टँकर विकत घेतो, म्हणजे हे डेली आहे.
बापरे! हां.
आणि ते अगदी जूनमध्ये पाऊस पडेपर्यंत एवढा खर्च आम्हाला करावा लागतो.
बरोबर.
आणि नाहकपणे आम्ही पी एम कॉर्पोरेशनला, म्हणजे जो कॉर्पोरेशनचा आमच्या काय म्हणतो आपण त्याला टॅक्स असतो, तो कॉर्पोरेशनचा टॅक्स त्यांच्या ह्याच्याप्रमाणे म्हणजे नियमाप्रमाणे आम्ही त्यांना भरतो.
टॅक्स जरी पाण्याची सर्व्हिस आपल्याला मिळत नसेल तरी पण.
नाही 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 पाणी आलेलंच नाही इकडं.
पाणी आलेच नाही मग,
अच्छा.
पाणी तिथे मिळालेलं नाही. पाणी मिळणं आवश्यक आहे. पाण्यामुळं अनेक लोक या ठिकाणी घरे सोडून गेलेले आहेत, पाणी पाणी नसल्यामुळं अशी अवस्था इथं झालेली आहे.
किंवा आजारी पडले.
पाणी महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. तुम्हाला
The viral Pune.
तुम्हाला काय वाटतं की जर आत्ताची जी परिस्थिती आहे, आता पहिल्यांदा इकडे निवडणूक नगरसेवकाची होते ना, पहिली पहिली वेळ आहे.
हां, पहिले
हां, तर मग तुम्हाला वाटतं का की आत्ताची ही निवडणूक झाली आणि कोणी निवडून आलं तर तो अ, हे कामात लक्ष घालेल का? कारण कुठलाही नेता असू द्या, अगोदर आपण आपल्याला कोणाला टार्गेट करायचं नाही आहे. कुणी आपलं ते सांगतं की हां, आम्हाला निवडून द्या म्हणजे आम्ही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. तुम्हाला काय वाटतं?
यामध्ये काय आहे, आता पक्ष अनेक आहेत, त्यामुळं निवडून येणाऱ्याला एक काम हे करावंच लागेल.
बरोबर.
त्या भीतीनं तर ते निश्चित काम करतील असं मला मला वाटतं आहे.
प्रत्येकाने आश्वासन दिलं आम्हाला की आम्ही
कारण विरोधक फार आहेत, स्पर्धा आहे, त्यामुळे ते काम करतील.
अच्छा. बरोबर.
काय.
तुम्ही काय म्हणाल?
ते आता स्पर्धामुळे ते आता पाच जवळजवळ चार प्रत्येक पक्षाचे उमेदवार आहेत, पाच उमेदवार आहेत.
चार पाच पक्षाचे
प्रत्येकाने इथे येऊन भेटून आम्ही त्यांना ही समस्या सांगितली. त्यांचं म्हणणं आम्ही निवडून आलं की प्र प्राधान्याने हे काम करतो.
प्रायोरिटी देऊ म्हणतायत ते.
अच्छा, म्हणजे हे फक्त यावर्षी पहिल्यांदा झालंय ना?
हां, पहिल्यांदाच झालेलं आहे.
हा.
आता पाच पक्षांचे वेगवेगळे उमेदवार असल्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे करू म्हणून.
बघू.
बघूया आपण प्रायोरिटी काय आम्हाला देत आहे ते. नाहीतर मग आम्ही अंतिमतः महापालिकेकडं रितसर आम्ही तक्रार करणार, सगळे परिसरातले ज्येष्ठ लोक जाऊन.
आणि इथे एक मोठं तळं आहे पलीकडं, या तळ्याची दुरुस्ती व्हावी.
हां हां ओके.
हां, जांभूळवाडी लेक.
जांभळवाडी लेक
अच्छा
हां, तळ्याची दुरुस्ती व्हावी.
सुशोभीकरण करावं,
तळ्याभोवतीचा हां त्याचं वृक्षारोपण तळ्याच्या भोवती करावं. मस्तपैकी तळ्याला फिरण्यासाठी तो रस्ता करावा. चौपट टाईप सर्व व्हावं या तळ्यावरती.
चौपाटी करावी.
फार मोठं तळं आहे. इथून तळं ते ह्याच्यापर्यंत आहे, दत्तनगरपर्यंत तळं आहे.
अच्छा,
एवढं मोठं तळं, विस्तार मोठा आहे.
विस्तार मोठा आहे त्याचा, विस्तार मोठा आहे त्याचा.
हां, आणि आता तिथं जातासुद्धा येत नाही, अशी अवस्था झालेली आहे.
बरोबर. घाण झाली आहे सगळं.
हां.
बिलकुल. कचरा व्यवस्थापन आहे का आपल्याकडे नगरपालिकेकडून?
क फक्त रस्त्याचं करतात, बाकी आतल्या बाजूला नाही.
नगरपालिकेत नाही
आतलं
फक्त रस्त्याला येतात आणि कचरा उचलून नेतात.
उचलतात.
नाही, आता नगरसेवकाची निवडणूक आहे, प्रत्येकजण आश्वासन देतात, मान्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की आत्तापर्यंत खासदार आमदार इथनं येऊन गेलेत ना, त्यांनी बी हीच आश्वासनं दिलेली आहेत, पाणी देतो, धुळीचा प्रश्न मिटवतो, अजूनपर्यंत झालंच नाही ते. मग आत्ताचे जे आम नगरसेवकाचे जे इच्छुक लोक आहेत उमेदवारीसाठी किंवा आता निवडणूक येण्यासाठी, तो प्रश्न आज जर ह्यांनी मांडला तरी पुढे मिट आमदार खासदाराने जे आज केलं तेच उद्या करणार आहेत का? म्हणून गरजेचं आहे फक्त पाणी आणि हे दूषित धूळ धूळ आणि सगळे अवजड वाहनं वगैरे इतके की लिमिटच्या बाहेर, समोरच खाणं इथं
खाणच आहे इथे,
कशाची घाण?
दगडाची खाण आहे.
दगडाची खाण आहे.
अच्छा,
त्या दगडाच्या खाणीतून ट्रक येतात, म भरतात आणि इथून जातात. हाच रस्ता आहे, बाकी दुसरा रस्ताच नाही.
प्रश्न अनेक मांडले आत्तापर्यंतचे, पण त्या आत्तापर्यंतच्या आमदार खासदारांनी का ना ते केलं इथला प्रश्न हा आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे.
बिलकुल. आम्ही पण आमच्या the viral पुणेच्या माध्यमातून हाच प्रश्न करतोय, प्रश्न जनसामान्यांचा. आमचे जर प्रश्न सुटत नसतील तर मत कशाला? आपला एक छोटासा प्रयत्न आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून.
बरोबर, तुमच्यामुळे वाचा फुटेल त्याला काहीतरी नोंद घेतली.
हां, कुठेतरी तुम्ही बोलू शक बोलायचं असेल.
मीडियावर तुमच्यामुळं ते येईल सगळं आमच्यासारख्यांचे प्रश्न.
बिलकुल सर.
कारण आता ह्या भागामध्ये मॅडम काय झालेलं आहे की पब्लिक डोमेनमध्ये म्हणजे इमारती जास्त व्हायला लागलेल्या आहेत. पूर्वी हा ओसाड भाग होता, आता आता इमारतींची संख्या वाढायला लागली, लोकवस्ती दाट व्हायला लागलेली आहे. आणि जसजशी लोकसंख्या दाट होते तसतसं लोकांना हव्या असणाऱ्या सोयीसुविधा कमी पडायला लागलेल्या आहेत. तर त्याचा ह्या नगरसेवकांनी म्हणा, आमदार खासदारांनी म्हणा, लोकप्रतिनिधीने थोडक्यात कुठलेही असो, लोकप्रतिनिधींनी थोडासा विचार करायला पाहिजे, असंच आमचं प्रामाणिकपणे मत आहे.
जाता जाता एक मी प्रश्न विचारू इच्छिते तुम्हाला एक शेवटचा. आता सगळे अनेक पक्षाचे, आपण कुठला एक पक्ष पकडून चालत नाही आहे, सगळ्या पक्षाची लोकं उभी आहेत. तुम्हाला काय वाटतं की या एरियातून म्हणजे कुणाला समर्थन असेल जनतेचं?
नाही, तसं सांगू शकत नाही, कारण काय माहिती आहे, आमच्या ह्या एरियामध्ये पहिल्यांदाच असं नगरसेवक पदाची निवडणूक होते, पहिलीच निवडणूक आहे ही.
पहिलीच निवडणूक.
म्हणजे जांभूळवाडी हा भाग किंवा आंबेगाव हा भाग तिकडे नव्हता सुरुवातीला, आता पहिलीच वेळ आहे, त्यामुळं नाही सांगू शकत तसं.
तुम्ही काय
कोण नका नाही सांगू शकत नाही.
कारण याचा विस्तार खूप मोठा आहे. आता जवळजवळ बालाजीनगर, धनकवडी इतका मोठा,
हो.
पुण्यातला सगळ्यात मोठा.
तिथला आम्हाला काहीच अनुभव नाही, त्यामुळे आम्हाला नक्की सांगता येणार नाही.
नवीन काही नाही. प्रश्न तो आहे बरोबर, परंतु शेवट ज्याची त्याची काय नाही का कार्य करण्याची पद्धती असतात.
इच्छा आहे. पद्धती.
काही लोक आहेत ते इच्छुक आहेत आणि ते येऊ शकतात.
धन्यवाद आमच्या चॅनलसाठी तुम्ही एवढी चांगली मतं मांडलीत आणि आम्हाला प्रतिसाद दिलात त्याबद्दल धन्यवाद सर. धन्यवाद. Thank you.